व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. उठले आणि सकाळचे वाजलेत बरोबर 7:15 आणि हे बघा किती कडकडीत ऊन आहे. सूर्यदेवाने दर्शन दिलं आहे आणि आजूबाजूला सर्व सर्व हिरवळ दिसते. इकडे ही शेती आहे. हे कुठलं पीक आहे? हां, तुरीचं आहे, तुरीचं. आत्ता पाहिल्यावर लक्षात आलं. इकडं तूर आहे, आतमध्ये काहीतरी वेगळं आहे तिकडे. आणि हे असं आहे, हे समोर घर आहे. आणि मी इथं आले टेरेसवर, कारण फोनला रेंज नाही आहे बिलकुल. बऱ्याच जणांना रिप्लाय द्यायचा आहे. आधी मी हे घर दाखवलं आहे मोठ्या अक्काचं, ननंदबाईचं. तर तिथं त्या स्वयंपाकघरात त्यांचं काहीतरी काम चालू आहे. अक्का बोलतात तुझे काय कॉल आहेत ते करून घे आणि मग आपण शेताला जाऊ. एक दिवस आलं तरी मला शेताला जायला खूप आवडतं, कारण खूप छान वाटतं. हे बघा इकडं गाई, तिकडं शेतात घर आहे छोटंसं. इथे शेताच्याच बाजूला अक्कांचं घर आहे हे वाला. आधी खूप छोटंसं घर होतं, आता सगळं इकडे बांधकाम झालेत. आणि सकाळ सकाळी बघा इकडं शेजाऱ्यांची त्यांची लगबग दाखवते मी तुम्हाला. नारळाचे झाडं हे ते. आणि इकडे ह्या म्हशी बसलेत आणि इकडं प्युअर दूध भेटतं. तर अक्काकडे पण म्हैस आहे, पण शेतात आहे. भाची बोलले शेताला येतेस का मामी? अक्का बोलते ह्या चिखलात तिला चालायला जमलं पाहिजे, ले जमेल. थोड्या वेळाने आवरते मग येते. इथले थोडेसे पिकं दाखवते मी तुम्हाला, कारण मला हे हिरवंगार परिसर फक्त पावसाळ्यात बघायला भेटतंय. लांब लांबपर्यंत हिरवं आहे, नाही तर उन्हाळ्यात इकडून तिकडून सगळं ओसाड असल्यासारखं असतं. आमच्या गावी इथं असतं, कारण इथं नदी आहे मोठी, त्या साईडला जायला जमतं का पाहते मी तुम्हाला. बघू कसं कसं होतं आहे, कारण आज निघायचं आहे लवकर. दिसतं ते माहिती नाही. मी फक्त ब्लाऊजं घेऊन येते, साड्या सगळ्या <laughs> इथल्या भाच्यांचे, म्हणजे भाच्या सुना माझ्या पुतण्याच आहेत, त्यांचेच मी जास्त करून वापरते, कारण बॅगेमध्ये थोडंसं सामान असतं आणि जाताना भरभरून सामान देतात. आवरलं सगळं, पूजा केले आणि कॉल करायला मला वर यावं लागतं आहे. व्हिडिओ तर अपलोड होणारच नाही आहे इथून. आणि ऊन बघा, 9 वाजलेत सकाळचे फक्त. हे असं आहे, इतकं छान वाटतं ना, आपण फिरायला जातो हिल स्टेशन ते बोलतो ना, तर हे आमचं हिल स्टेशन आहे, कुठं जायची गरजच नाही आहे, पण रेंज नाही आहे त्यामुळे खालीच यावं लागतं आहे. आणि आजूबाजूला मी तुम्हाला दाखवते किती झाडं आहेत. सीताफळचे झाडं आहेत आणि हे बघा सीताफळ किती लागलेत. आणि गेल्या वर्षीचे सीताफळ पिकले नाहीत. सीताफळ जास्त खात नाहीत, कारण काय बोलतात ते दुखणं काढतं असं आहे. आणि पपईचं झाड आहे तिकडे, पपई पण खात नाही आहेत. का बोलतात आम्ही नाही खात, कारण आम्ही लहानपणापासून इकडचे जे फळं आहेत इकडे जास्त करून आंबे, केळी, बोरं हे जे लहानपणी होते आमचे हे झाडे, हे सीताफळ पण होते पण एवढं नाही. त्यामुळं ना सीताफळ आणि पपईला एवढं गावा ठिकाणी खाल्लं जात नाही. मला खूप आवडतात, पण मी येईल तेव्हा ते सीताफळ कच्चे असतात. पण ह्या पपई खूप पिकलेले, आत्ता मी खाली इतकी गोड आहे, त्या झाडावरतीच हे झालेलं इथं आहे पपईचं झाड. मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा. जे आहे हे पपईचं झाड आहे आणि 5-6 पपई काढले, छोटे छोटे आहेत, एकदम गोड आहेत चवीला. कारण हे सेंद्रिय जे खत असतं ना तेच असते, कुठलंही खत वापरत नाहीत. हे बघा तिथं म्हैस दिसते ना, हे जे सगळं शेण असतं तिथं उकंडा असतो, म्हणजे असं त्या बाजूला दाखवते मी तुम्हाला, दिसत असेल तर. हे जे आहे ना हे असं जमा करतात आणि हे खत सगळ्यात चांगलं आणि सेंद्रिय जे बोलतात, आता हे भेटतच नाही, ह्याला खूप मागणी आणि खूप महाग असतं. तर हे जे शेतकरी असतात, जे गुरं असतात, त्याचं सगळं शेण तिथं जमा करतात, ते पूर्ण वर्षभर तिथंच ठेवतात, ते चांगलं कुजतं हे करतात आणि उन्हाळ्यामध्ये पेरणी करायच्या आधी ते सगळं खत शेतात पेरतात. असं म्हणजे पेरणी करायच्या आधी सगळीकडे ते खत पेरलं, जसं पेरणी करतात ना ते खत दिलं जातं शेताला. आता ह्या गोष्टी पुढच्या पिढीला तर बघायला भेटेल की नाही असं वाटतं. आणि पुढे हे शेत, एक मिनिट, हां दिसतं का, तर तिथं बाजरी आहे. आता भातचं आलं की जाणार आहे शेतामध्ये, मग दाखवते मी तुम्हाला. ಈಗ ಹೊಲಕ್ಕೆ ಹೋಗೋದು ಮುಂಜಾನೆ ಚಾನೆ ನ್ಯಾರಿ ಮಾಡಲ್ಲ ನೀವು ಪೈಲ ಹಿಡ್ದು ಪಾರ್ಗಳು ಉಂತಾವ ನೀವು ಇಲ್ಲ. तर सगळं आवरून झालं आणि मोबाईलला मी रिप्लाय देत होते, थोडंफार रेंज येत होता जात होता, कारण श्रावण महिना आणि श्रावण महिन्याची ऑर्डर भरपूर असतात आणि मामासोबत गप्पा मारत होतो. पण आमची बोलीभाषा कन्नड असल्यामुळे बिलकुलच कळणार नाही, त्यामुळं मी म्हणले आता आपण आवाज देऊया. तर सकाळी सगळं आवरून झालं की ते शेताला जातात. सकाळी जाऊन शेतातून म्हैस आहे त्याचं दूध घेऊन येतात. असं पहाटेपासूनची त्यांची सगळी शेतकऱ्यांची लगबग असते. गावाकडे शक्यतो ह्या सगळ्या गोष्टी अशाच असतात, लवकर उठणं, सगळं करणं आणि दुपारी सगळे कामं करणं, ऊन डोक्यावर आलं की थोडंसं आराम करणं, मग संध्याकाळचे सगळे कामं करणं आणि लवकर झोपणं. त्यामुळं त्यांची तब्येत पहा तुम्ही. तर मला वय माहिती नाही आहे, पण आता म्हणजे हे सांगतात की 55 60 तरी असेल, कारण अक्काचं वय 55 आहे, माझ्या मोठ्या नणंदबाईचं. तर गेले की मामा खूप निवांत असे गप्पा मारत बसतात माझ्याशी, जे शेती किंवा घरातलं जे चाललं आहे ते त्यांना ही सोशल मीडिया हे काहीही माहिती पडणार नाही आहे. ही मामाची आई आहे, वय आहे 100च्या जवळ. तुम्हाला दिसत असेल इबतपट्टा भस्म ते लावलं आहे आणि आत्ता त्यांना काहीही जास्त समजत नाही, फक्त ओळखतात आणि स्वच्छ आंघोळ करतात एकदम आणि कॉटनच्या साड्या इरकल.
तर त्यांना जेवायला जे हवं तेच द्यायचं असतं, आपण दिलेलं त्यांना ते जमत नाही. म्हणजे चपाती, आमटी, हे बघा पाण्याचं तांब्या घेते. त्यांचं वय 100च्या जवळ आहे, पण कुठलीही त्यांना गोळी नाही, नाही डायबेटिक आहे ना BP आहे, काही नाही, स्वतःचं सगळं आवरून घेतात. पण मामा बसवून त्यांना व्यवस्थित जेवणाचं सगळं सांगतात. मी आले भाच्यासोबत आता शेतामध्ये आणि मस्त अशी तूर आहे आणि बघा किती मस्त हवेने अशी डुलते. खूप छान पीक आहे, खूप छान वाटतं असं हिरवंगार पीक पाहिल्यानंतर मनाला. त्यानंतर आम्ही गेलो एकांच्या घरी, तिथं काय कार्यक्रम आहे ते मी तुम्हाला सांगते. मस्त असं टुबकदार घर आहे. तर हे बॉक्स दिसते, बॉक्समध्ये मी तुम्हाला उघडून दाखवते. ब्लाऊज पीस, टोपी आणि साडी आणि त्याच्याखाली टॉवेल, म्हणजे तुमच्या लक्षात आलं की आहेर आहे. आणि ही साडी खूप सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन. आणि बाजूला तुम्हाला दाखवते काय काय आहे. खोबरं, साखर, शेंगदाणे, जिलेबी, फुटाण्याची डाळ, हे सगळं आणलं आहे. तर इथं आहे छोटासा कार्यक्रम, म्हणजे एंगेजमेंटच्या नंतर असते ते. कोणाचे एंगेजमेंट झाले, कोण आहे ते सांगते तुम्हाला. तर बायका आले, त्यांना हळदी कुंकू लावतात, चार गल्लीतल्या बायका बोलवतात. मी जी हळदी कुंकू लावते ती आहे माझ्या नणंदबाईची नातसून आणि माझ्या पुतणीची सूनबाई. तर फिक्स केलं होतं ह्याच्यामध्ये श्रावणामध्ये खोबरी गुपसू म्हणून असं एक साडी आणि त्याच्याबरोबर जे मी तुम्हाला सगळे पदार्थ दाखवले, म्हणजे हे काय बोलतात शेंगदाणे, साखर, खोबरं, ह्याची फुटाण्याची डाळ आणि कुरमुरे, असे 5 पदार्थ आणि गोड काहीतरी घेऊन जायचं. आणि साडीवरती ब्लाऊज आणि टावेल टोपी असतं. तर आता आमच्याकडे साडी नेसवण्याची पद्धत कशी आहे मी तुम्हाला सांगते. साडी पूर्ण ओपन करायची, त्याच्या आधी त्याला फॉल बिडिंग करायचं नाही असं सांगतात, पण आता कार्यक्रमात ते वेअर करायचं असेल तर करतात. तर त्याच्या पदराला हळदी कुंकू लावायचं, मी पदर डोक्यावर घ्यायचं, त्यानंतर ज्यांना आपण नेसवतो तिला ती साडी नेसवायची, अशी ही एक पद्धत आहे. तर सगळीकडे वेगवेगळी पद्धत असू शकते. देवघराच्या तिथं जाऊन मी पाया पडले आणि बघा किती छान देवाची मांडणी केलेली आहे इथे समोर, आणि सगळे देव त्यांच्याकडे असं व्यवस्थित मांडणी केलेलं आहे. समोर आरतीचा ताट आहे आणि आम्ही घेऊन गेलेलं जे काही गोड असतं ते तिथं ठेवतात आणि तो जो स्टीलचा डब्बा असतो त्यात काहीतरी गोड असतं, तिथं तो डब्बा उचलायचा आणि दक्षिणा ठेवायचा आणि घेऊन यायचा. ती जाऊन साडी चेंज करून आली. मुलगी खूप गोड आहे आणि BCom करते ती, म्हणजे लास्ट इयरला आहे. तर साडी पूर्ण हे केल्यानंतर ह्या सगळ्या काय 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 सांगत होत्या सगळ्याजणी, सगळे आले होते तिथे ज्या गल्लीतले असतात, नाही म्हणलं तरी 11 बायका तरी आल्या होत्या.
छोटंसंच कार्यक्रम असतं, खूप मोठं असं नसतं. म्हणजे जेवढे सणवार येतात एंगेजमेंट झाल्यानंतर ते सगळे करायचे असतात. तर मी तिला म्हणले, अगं समोर इतकं मोठं झाड आहे, गजरा करायचा की नाही? तर ती हसत होती, कारण हा कार्यक्रम मी गेल्यानंतर अचानक ठरवला होता, त्यामुळं पूर्वतयारी काही त्यांना करायला मिळालं नव्हतं. ब्लाऊज पीस तिच्या ओटीत हे केलं आणि तांदूळ आणि सुपारी हे असं असतं आमच्याकडे पद्धत. परत ते तांदूळ जे आहे थोडंसं ताटात ठेवतात. तर अशा पद्धतीने तिला सगळं पूर्ण आहेर झालं. त्यानंतर जे काही हे नेले होते शेंगदाणे हे ते तिला परातीतच ठेवलं, कारण खूप वजन होतं, कारण ते 2.5-2.5 किलो सगळं आणलं होतं. त्यानंतर कुरमुरे आणि चेष्टा मस्करी करत होतो, म्हणजे लग्न तर करून घ्यायचं नाही बाबा, हे ओझं घ्यायचं आहे. तर सगळे हसत होत्या सगळ्याजणी. ॲक्च्युली जे ओरिजिनल व्हिडिओ आहे ते ऐकलं असतं तर तुम्हाला खूप मजा आली असती, पण कन्नड आहे. तिचे थोडेसे फोटो घ्यायला सांगितले आणि फोटो साधे माझ्याच मोबाईलमध्ये घेतले. त्यानंतर तिला आरती केलं आणि आरती करताना मी तिला म्हणत होते की आरतीत काहीतरी टाकायचं असतं, ती बोलते हां टाकते, म्हणजे सोनं टाकायचं असतं. ती इतकी हसत होती, बापरे. ती बोलेल काय ह्या आलेत आणि माझ्याशी अशा बोलतात. पण असं कुठं गेली की चेष्टा मस्करी करत राहावं लागतं. आणि तिला जिलेबी खाऊ घातलं. हाच मला वाटतं व्हिडिओ उभा पण घेतला होता, तो आम्ही शॉर्टमध्ये टाकलेला आहे आणि कन्नड गाणं टाकलेलं आहे त्याला. तर खूप छान वाटतं गावाकडे गेल्यानंतर ह्या सगळे कार्यक्रम असतात. खूप लांब असते त्यामुळं सगळ्या कार्यक्रम मी अटेंड करत नाही, कारण खूप हे पडतं. पण काही खास कार्यक्रम असतील तर अक्का खूप हे केले तर मला जावं लागतं. म्हणजे आपले भावभावकी असतात, त्यांचे कोणाचे कार्यक्रम, नंदेच्या मुलींचे लग्न बिग्न असले की मी आवर्जून त्या गोष्टीसाठी जाते. तुम्ही व्हिडिओ पण बरेच पाहिले आणि तुम्हाला खूप व्हिडिओ ते आवडतात. तर अशा पद्धतीने सगळं झालं. त्यानंतर आम्ही जे जातो त्यांना ते साडी नेसवतात. तर इथंही बघा ते साडी नेसवण्याची पद्धत. साडी पूर्ण ओपन केली, त्यानंतर त्याला हळदी कुंकू लावलं आणि डोक्यावर घेतलं आणि त्याच्यानंतर ती साडी मला नेसवली. तर ही अशी पद्धत आहे, अजूनसुद्धा गावी करतात. आपण कसं कॅरी बॅगेत घालून हळदी कुंकू लावून दिलं, घरच्या म्हणजे जे वयस्कर आजी असेल किंवा काका कोणी असेल तर ते बोलतात नाही, असं नाही करायचं. कोणालाही साडी नेसवताना अशा पद्धतीने साडी ही नेसायची आणि त्यात ओटी भरायचं असतं. ही अशी तिकडची रीत आहे. खूप जवळचे जे नाते असतात आपले, त्यामध्ये बरेच असे नाते असतात की आपण खूप लांब असतो आणि बऱ्याच कार्यक्रम आपण मिस करतो. पण जेव्हा वाटतं की तुम्हाला वेळ आहे किंवा तुम्ही गेल्यानंतर ह्या गोष्टी करू शकता तर आवर्जून करा. कारण ह्यात जो आपलेपणा असतो ना, जो बोलतात ना आपुलकी किंवा प्रेमाचा जो ओलावा असतो ना ते कुठंच भेटत नाही. तर हे शशी एरणी बोलतात, म्हणजे तांदूळ सगळं गुडघ्याला हिथं हाताला ते लावून कपाळाला लावतात, शशी असं बोलतात त्याला. तर आणि ते कपाळाला किती तांदूळ लागतात त्याच्यावरून ठरवतात की तुझ्या नवऱ्याचं प्रेम किती आहे, तुझं किती, हे सगळं करत. तर मला साडी नेसून झाली तर तिला म्हटले तूही बस, कारण सगळे म्हणत होते फोटो काढून घ्या. तर थोडेसे फोटो काढणं चालू होतं. तर खूप छान कार्यक्रम झाला. खूप घाईत गेले होते मी, काही माझे कामं होते, त्या कामासोबतसुद्धा सगळ्या गोष्टी केल्या. आणि त्यानंतर अक्काला, हे आहेत माझ्या मोठ्या नणंदबाई, तुम्ही त्यांचा व्हिडिओ पाहिलेला आहे, मी त्यांचं घर दाखवले होते, आधी गेले होते तेव्हा. तर त्यांना साडी नेसवत होते. तर इथं सगळ्याजणी ज्या आलेल्या होत्या त्या त्याचं कार्यक्रम झाले की ते निघून गेले त्यांच्या घरी, कारण तो तेवढाच होता, चहा नाश्ता जे करतात ते करतात आणि पटकन निघून जातात, कारण शेतीचे कामं असतात, नाहीतर डबा तर देणं असतं, काय ना काय असतं. मी सगळी ती साडी ती नेसवलेली ती हे करून आवरलं, कारण मला त्याच दिवशी दुपारी निघायचं होतं. पुढे मला सोलापूरला जाऊन एक दोन कामं होते ते करून मंदिरात ते जायचं होतं, त्यामुळं आम्ही घाई करत होतो. चेष्टा मस्करी करत सगळं चाललं होतं की लग्न कधी आहे, तू येणार आहेस का, आणि किती तू अशी बोलते सगळं आपलेपणाने, असं त्यांचं सगळ्यांचं चाललं होतं. कारण आपण जरा सिटीत राहतो, थोडंसं ह्याच्यात राहतो, तर त्यांना वाटतं यार हे बोलत नाहीत, हे करत नाहीत, असं म्हणजे थोडंसं अबोला असतो. पण आपण थोड्या मोकळ्या मनाने बोलले की त्या इतक्या आपल्याशी सगळेजण गावातले लोकं गप्पा मारतात, की कुठले असू दे, ओळखीचे असो किंवा अनोळखी असो, असं सगळं टोटली तिथं गेल्यानंतर असे सगळे रीतीबितीने जे काही आहे ते कार्यक्रम झाला. आणि त्यांनी जेवण केलं होतं. जेवणात होते हुग्गी, हुग्गी म्हणजे गव्हाची खीर, चपाती, परत भजी, पापड, आमटी, भात सगळं होतं. आम्ही त्यांना म्हणत होतो खूप हेवी होणार आणि त्यात हुग्गी गुळाची असते, त्यांनी साखरेचं केलेलं, पण त्यालाही चव खूप छान होते, कारण मी पहिल्यांदा तो साखरेची खीर खाल्ली होती. मी तुम्हाला त्यांनी वाढलेलं ताट दाखवते. तर अशा पद्धतीने बघा भजी, प्लेट, चपाती, आमटी आणि हुग्गी बघा किती वाढले खीर. आणि निघत होतो. त्या दिवशी मला वाटतं गोपाळकाला काय तर होता शाळेत, असा कार्यक्रम चालू होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.